मालवण पंचायत समितीच्या इमारतीचा प्रस्ताव 8 वर्ष का रेंगाळला हे काही मी वेगळं सांगायची गरज नाही, परंतु आता 50 लाखाचे 2 कोटी जरी लागले तरी इमारत पूर्ण करू असा शब्द आमदार निलेश राणेंनी दिला.
खरं तर पालकमंत्र्यांचं पण मनापासून अभिनंदन केलं पाहिजे की जिल्हा नियोजनाचा आपला प्रारूप आराखडा हा पहिल्यांदा 400 कोटीवर गेला. पहिल्यांदा जिल्ह्यामध्ये ह्याच्या अगोदर कधीच प्रारूप आराखडा 400 कोटीवर गेलेला नाही. एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याकडे निधी पडतोय, येतोय. आता त्याचं योग्य नियोजन करणं हे आपल्या सगळ्यांच्या हातात आहे. मी परत एकदा आपल्याला शुभेच्छा देत असताना एवढंच सांगतो, आपण माझ्याकडे मागणी केली पंचायत समितीच्या इमारतीसाठी 55 लाखाचा एस्टिमेट 8 वर्षापूर्वीपासून का रेंगाळत राहिलंय हे काही वेगळं मला काही सांगायची काही गरज नाही.
इकडे मालवण.
पण मी तुम्हाला सांगतो, आज तेच 55 लाखाचं जे काही तुमचं एस्टिमेट आहे ते जरी 2 कोटीवर गेलं तरी मी तुम्हाला ते करून देणार, एवढं या निमित्ताने मी आपल्याला सांगतो.
असतो
याच्यात आपण पत्रकारांची मागणी होती असं सांगितलं, पत्रकार हसत पण नाही हे सगळी मागणी मंजूर केलं, कदाचित भूक लागली असावी मला माहिती. पण मी तुम्हाला सांगतो, पत्रकार सगळे माझे मित्र, जसं वालावलकर साहेबांनी इकडे मागणी केली, 100% जरी किती जरी कॉस्टिंग वाढली तरी ती सगळी कॉस्टिंग धरून लवकरात लवकर ती पंचायत समितीची इमारत दिमागदार पद्धतीने आपण उभी करणार, याच्यामध्ये कोणाच्याही मनामध्ये शंका नको. आपले सगळे जे काही लाभार्थी आहेत त्यांना मी मनापासून शुभेच्छा देतो. असंच काम मालवण पंचायत समितीच्या माध्यमातून आपण सातत्याने करत राहावं.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनेल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.